अतिशय सुंदर चिमुकली यज्ञा होती, तिची निर्घृण अतिशय निर्दयी कृत्य करत तिची निर्घृण हत्या केलेली, राक्षसी कृत्य केलेले आहे. त्यामुळे पंचकृषीमध्ये मालेगावमध्ये सगळीकडे आक्रोश आहे. आज त्याला आरोपीला कोर्टात आणणार होते म्हणून पाच सहा हजार लोक, महिला भगिनी त्या ठिकाणी जमलेल्या होत्या. त्यामुळे त्याची ऑनलाईन त्याची त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे. परंतु सगळी मान्यवर मंत्रालयातली जरांगे पाटील असतील, आदरणीय गिरीशजी भाऊ असतील, सगळ्यांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. आज आदरणीय गिरीश भाऊंनी आत्ताच या ठिकाणी भेट दिली, त्यांनी सांगितलं की फास्ट ट्रॅकवर स्पेशल बेंचची नियुक्ती करून तिला फाशी त्याच्या तातडीने केस चालून त्याच्यावर शिक्षा कारवाई केली जाईल, फाशीची शिक्षा त्याला होणारच, अशाच प्रकारच्या सगळ्या साक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अशा प्रकारच्या नवीन घटना घडायला नको, कायद्याची दहशत राहावी म्हणून यज्ञा ही या कन्येचं, या चिमुकलीचं नाव यज्ञा होतं. यज्ञा नावाने एखादं या कॅबिनेटमध्ये नवीन असे काही नियम तयार करून कायद्याची निर्मिती करून तिला फास्ट ट्रॅक आणि फास्ट ट्रॅकमध्ये सुद्धा चार चार सहा सहा महिने जातात म्हणून स्पेशल बेंच द्यायचा अशा प्रकारच्या रेप केसमध्ये आणि सोळा वर्षाच्या आतील मुलींवर अशा घटना होतील तर याच्यासाठी स्पेशल बेंच आणि लिमिटेड टाइम अशा प्रकारचं गिरीश भाऊंनी सुद्धा या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांची आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो विषय ठेवणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी डोंगराळ हे सेंट्रल प्लेस आहे, तीस किलोमीटरपर्यंत धुळा आहे, तीस किलोमीटर तर मालेगाव आहे, तीस किलोमीटरवर वंडेर खाकुर्डी, म्हणून या ठिकाणी हा हायवे इकडून गायींची तस्करी वगैरे या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून या गावाच्या ग्रामस्थांची मागणी होती स्पेशल लगेच डीजींशी बोलून या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये आउटपोस्टची सुद्धा निर्मिती करणार आहेत की जेणेकरून कुठलाही चुकीचा प्रकार या ठिकाणी घडणार नाही, दहशत राहील. अशा प्रकारची कॅबिनेट मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांनी सगळं आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर कुठल्याही कुटुंबाची काही मागणी नसताना देखील काही नसताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून त्या परिवाराला पाच लाखाचाही चेक त्यांनी देऊ केलेला आहे. परिवाराची मागणी एकच होती की आम्हाला काही नको, फक्त त्याला ठेचून मारलं पाहिजे, आमच्या ताब्यात दिला पाहिजे, इतका आक्रोश गावामध्ये आणि सगळ्या पंचकृषीमध्ये आहे.
यांनी.
म्हणजे ती गोष्ट गरजेचीच आहे. मालेगाव बंद जे पुकारलेलं आहे त्यामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावा आणि आपला आक्रोश, आपल्या भावना त्या ठिकाणी नोंदवाव्यात, जेणेकरून त्या सरकार आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचतील आणि यज्ञाच्या नावाने एक नवीन कायदा पारित होण्यासाठी आणि बेंच आणि त्याच्यामध्ये लिमिटेड टाईममध्ये संबंधित आरोपीला शिक्षा व्हावी, फाशी व्हावी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी नवीन कायद्याची सुद्धा, कोर्ट कायद्याची सुद्धा नियमरीती होऊ शकते. म्हणून जास्तीत जास्त संख्येने जनतेने त्या ठिकाणी यावं असंच मी म्हणेन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.